दिवाळीचा फराळ बनवायला सुरुवात झाली की त्याच्यामध्ये आणखीन एक महत्त्वाचा पदार्थ येतो, तो म्हणजे आहे बुंदीचे लाडू. आता हे बुंदीचे लाडू बनवताना बुंद्या कोणत्याही स्पेशल झारीने नाही बनवायच्या आहेत. घरच्या कोणत्याही किसणीने किंवा घरी कोणतीही नॉर्मल झारी असेल त्याच्यानेच बुंद्या बनवायच्या आहेत. तुम्हाला एकदम सोप्यातली सोपी पद्धत दाखवत आहे. वाटीचं सुद्धा माप देत आहे, ग्रामचं सुद्धा माप देत आहे. तुम्हाला माप कळत नसेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, त्याच्यामध्ये सविस्तर माप दिलेलं आहे. सर्वात अगोदर मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला बारीक छिद्रावाली चाळणी घ्यायची आहे. आता ह्या चाळणीमध्ये आपल्याला अशा 2 वाट्या बेसन घ्यायचं आहे, म्हणजे चण्याच्या डाळीचं पीठ घ्यायचं आहे. ही झाली एक वाटी, ही झाली दुसरी वाटी आणि एका वाटीचं माप आहे 200 ग्राम. कपाने बघायला गेलं तर 2 कप इतकं मी बेसन घेतलेलं आहे. एका वाटीचं माप 200 ग्राम, 2 वाट्या आपण बेसन घेतलेलं आहे. टोटल झाली 400 ग्राम. तुम्हाला परफेक्ट माप दाखवत आहे. परफेक्ट मापाने केला तर अजिबात रेसिपी चुकणार नाही. मी तुम्हाला 100% खात्री देतो. पहिल्या वेळी जरी तुम्ही बुंदीचे लाडू बनवत असाल, डोळे बंद करून ह्या मापाने तुम्ही बुंदीचे लाडू बनवून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल आणि तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आता ह्यासोबतच चिमूटभर मीठ टाकायचे आहे. कोणत्याही गोडाच्या पदार्थाला चिमूटभर मीठ टाकलं की चव बॅलन्स राहते. रंग चांगला येण्यासाठी पाव चमचा हळद पावडर. आता याला चाळून घेणं फारच महत्त्वाचं आहे. आपण जितक्या प्रमाणामध्ये माप घेतो, म्हणजे माप घेणं महत्त्वाचं आहेच, तसंच चाळून घेणं सुद्धा महत्त्वाचं आहे. चाळायला कंटाळा करू नका. चाळायला तुम्ही कंटाळा केला तर रेसिपी सुद्धा चुकू शकते. पीठ एकदम हलकं फुल व्हायला पाहिजे. कधी कधी चण्याची डाळ चांगल्या प्रकारे दळली जात नाही, त्याच्यामध्ये बारीक बारीक कणं असतात, त्याच्यामुळे आपल्याला हे चाळून घ्यायचं आहे आणि शिवाय गाठी सुद्धा मोडल्या जातात, म्हणून पीठ हलकं फुल होणं फारच महत्त्वाचं आहे. ही स्टेप स्किप करायची नाही, ही स्टेप करणं फारच महत्त्वाचं आहे. कंटाळा अजिबात करू नका, चांगल्या प्रकारे व्यवस्थित चाळून घ्यायला. तर पाहू शकता मंडळी, संपूर्ण पीठ चाळून घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये काही बारीक बारीक कणं आहेत, असं ते हाताने दाबून घ्यायचं आहे. थोडेसे बारीक कणं उरलेले आहेत, ते बाजूला काढून टाकायचे आहेत. पाहू शकता. आता बॅटर बनवणं फारच महत्त्वाचं आहे आणि बॅटरची कन्सिस्टन्सी योग्य पाहिजे. योग्य असल्यावरच बुंद्या एकदम मस्त पडतात. आता इथं आपल्याला थोडं थोडं पाणी टाकत सरसरीत बॅटर बनवून घ्यायचं आहे, ना जास्त घट्ट ना जास्त पातळ. सैल बॅटर बनलं की बुंद्या एकदम जाड होतात, म्हणजे एकदम मोठ्या बुंद्या पडल्या जातात, वाकड्या तिकड्या पडल्या जातात. म्हणून परफेक्ट बॅटर बनवणं फारच गरजेचं आहे. म्हणून थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि गुठळ्या मोडत जायचं आहे. गुठळ्या अजिबात पडू देऊ नका. गुठळ्या पडल्या की बॅटर परफेक्ट होणारच नाही. म्हणून एकदम सरसरीत आणि एकदम गुळगुळीत बॅटर पाहिजे. थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, एकदाच संपूर्ण पाणी टाकू नका, असं थोडं थोडं पाणी टाकून एकजीव करत जावा. तर मंडळी, बुंदीचं पीठ परफेक्ट तयार झालेलं आहे. आता असं पीठ तयार करून घेतलं की ह्याला 2 मिनिटं फेटून घ्या. फेटून एका डायरेक्शनमध्ये घ्या आणि चांगल्या प्रकारे पीठ हलकं फुल करून घ्या. मगच तुम्हाला ह्याची मी तुम्हाला कन्सिस्टन्सी दाखवतो कशी एकदम परफेक्ट आलेली आहे.
तर मंडळी मस्त हलकं फुल झालेलं आहे पीठ आणि मस्त फेटलं गेलेलं आहे. पाहू शकता ह्याची कन्सिस्टन्सी पहा, एकदम परफेक्ट झालेली आहे, एकदम सरसरीत पीठ झालेलं आहे. अशी एकदम मस्त सरसरीत पीठ झालं की परफेक्ट बुंद्या पडतात. ह्याच्यापेक्षा जास्त सैल बनवायचं नाही. जास्त सैल बनवला तर मोठ्या बुंद्या होणार आणि त्या बुंद्यांना तेलसुद्धा जास्त पकडलं जातं. म्हणून परफेक्ट पीठ बनवणं फारच महत्त्वाचं आहे. आता ह्या पिठाला आपल्याला असंच सोडून टाकायचं आहे 10 मिनिटापर्यंत. मस्तपैकी पीठ मुरायला पाहिजे. 10 मिनिटं झालेली आहे आणि एकदा पिठाला थोडंसं ढवळून घ्यायचं आहे. आता बुंद्या आपल्याला एकदम गोल गरगरीत पाहिजे, त्यासाठी काय करायचं, फक्त चिमूटभर सोडा टाकायचा आहे. सोडा टाकणं फारच महत्त्वाचं आहे. सोडा टाकल्यावरच बुंद्या एकदम गोल गरगरीत होणार आणि पुन्हा चांगल्या प्रकारे एकाच मिनिटापर्यंत फेटून घ्यायचं आहे. म्हणजे सोडा चांगल्या प्रकारे या पिठामध्ये ॲक्टिव्ह व्हायला पाहिजे. चांगल्या प्रकारे पिठामध्ये सोडा ॲक्टिव्ह झालेला आहे आणि पीठ एकदम हलकं फुलही झालेलं आहे आणि मस्त फुगलं गेलं आहे. पाहू शकता पुन्हा एकदा ह्याची कन्सिस्टन्सी. तर थोडा वेळ याला बाजूला ठेवत. तर मंडळी इथे मी 2 वाट्यामध्ये 5-5 चमचे पीठ काढून घेतलेलं आहे पोहे खायच्या चमच्याने. वेगळं पीठ बनवायचं नाही, म्हणजे वेगळं वाटीमध्ये बेसन घ्यायचं आहे, मग त्याच्यामध्ये पाणी मिक्स करायचं आहे आणि तसं पीठ बनवायचं नाही. आपल्याला कलरफुल हे पीठ बनवायचं आहे, त्याच्यासाठी त्याच पिठामधलं आपल्याला थोडं पीठ काढून घ्यायचं आहे. वेगळं पीठ बनवल्यावर काय होतं माहिती आहे काय, कोणतं बॅटर सैल बनतं, कोणतं बॅटर घट्ट बनतं, कोणतं जास्तच पातळ बनतं, त्याच्याने बुंद्या चुकतात. म्हणून आपल्याला बनवलेल्या पिठामधलंच 5-5 चमचे पीठ काढून घ्यायचं आहे असं 2 वाट्यामध्ये. आणि ह्याच्यामध्ये एकामध्ये लाल रंग टाकायचा आहे चिमूटभर आणि एकामध्ये हिरवा रंग टाकायचा आहे चिमूटभर आणि चांगल्या प्रकारे ह्यांना एकजीव करायचा आहे. भरपूर सोपी मेथड दाखवत आहे, ही पद्धत तुम्ही फॉलो करा आणि मग तुम्ही बुंद्या बनवा. एकदम कलरफुल पण होतील आणि दिसायलाही एकदम चांगलं दिसेल आणि बुंद्यासुद्धा एकदम मस्त गोल गरगरीत पडतील. आणि पिठामध्ये सोडा मिक्स केल्यानंतरच थोडं थोडं पीठ घ्यायचं आहे, नाहीतर त्याच्या अगोदरच तुम्ही थोडं थोडं पीठ घेणार. असं मस्तपैकी कलरवालं पीठ तयार झालेलं आहे. आता फटाफट मी तुम्हाला बुंद्या पाडून दाखवतो. आणि बुंद्या पाडताना एक महत्त्वाची टीप देतो, प्रत्येक वेळी झारीवर किंवा किसणीवर तुम्हाला पीठ सोडायचं असेल तर फेटूनच सोडायचं आहे. आता इथं तेल आपल्याला एकदम कडकडीत गरम नाही पाहिजे, मध्यम आचेवर मध्यम गरम पाहिजे. आणि झारी कधी आपल्याला जास्त उंचीवर सुद्धा नाही ठेवायची आहे आणि जास्त खाली सुद्धा नाही ठेवायचे आहे, एकदम परफेक्ट अंतरावर ठेवायचे आहे. मग ह्याच्यावर आपल्याला पीठ सोडायचं आहे, असं अलगदपणे पीठ सोडायचं आहे. आणि या झारीला ना हलवायचं ना डुलवायचं, बरोबर झारी पकडून ठेवायचे. आपोआप खालती बुंद्या पडत आहेत, पाहू शकता, आणि एकदम गोल गरगरीत पडत आहेत. अजिबात टेन्शन घ्यायचं नाही आणि घाबरायचं अजिबात नाही. असं परफेक्ट अंतरावर ठेवलं की बुंद्या पडत जातात. हे पहा, कारण की पीठ एकदम परफेक्ट झालेलं आहे आणि जास्त कडकडीत तेल गरम असलं की बुंद्या करपतील, म्हणून मध्यम आचेवर मध्यम गरम पाहिजे. तर मंडळी बुंद्या पडल्या पडल्या आपल्याला फक्त काही सेकंदच ह्या बुंद्याला तळून घ्यायचं आहे, कारण की हे लवकरात लवकर तळले जातात. चांगल्या प्रकारे तेल गरम झालं की तेवढ्याच तेलामध्ये हे बुंद्या तळून तयार होतात. हे पहा, रंगही मस्त आलेला आहे. असं बुंद्या एक एक काढत जायचं आहे, कारण की जास्त वेळ जरी ह्याच्यामध्ये तेलामध्ये ठेवलं तेलही पकडणार आणि करपणार सुद्धा, म्हणून आपल्याला लगेच झारीमध्ये काढायचं आहे आणि ह्या बुंद्याला वेगळं करून घ्यायचं आहे.
कधी एक बॅच तेलामध्ये सोडली की असा आपल्याला चमचा साफ करून घ्यायचा आहे. असा साफ करून घेण्याचा फायदा काय माहिती आहे काय, बुंद्या एकदम गोल गरगरीत पडतात दुसऱ्या बॅचला, नाहीतर बुंद्या गोल गरगरीत पडणार नाहीत, त्याला थोडंसं शेंड्या येणार, म्हणून असं साफ करून घेणं महत्त्वाचं आहे. एक बॅच झाली की असं साफ करून घ्यायचं आहे, मग पुन्हा त्याच्यावर पीठ सोडायचं आहे. तर पुन्हा झारी अशी पकडायची आहे आणि पुन्हा वरतून अलगदपणे पीठ सोडायचं आहे. अजिबात हलायचं नाही, डुलायचं नाही. अशाच पद्धतीने संपूर्ण बुंद्या आपल्याला पाडून घ्यायच्या आहे. ह्या बुंद्या झालं की तुम्हाला कलरफुल बुंद्या पाडून दाखवतो. कलरफुल बुंद्या पाडण्याच्या अगोदर तेल साफ करून घ्यायचं आहे. पुन्हा चांगल्या प्रकारे तेल गरम करायचं आहे आणि झारी चांगल्या प्रकारे धुवून घ्यायची आहे. मगच ह्याच्यावरती हिरवा रंगाचा आपल्याला बुंद्या पाडायच्या आहेत. पाहू शकता मंडळी, थोडंसं उंचीवर राहिलं की एकदम गोल गरगरीत पडतात बुंद्या. हे पहा, आणि एकदम हिरव्यागार. गॅस मध्यम आचेवर ठेवायचा बरं का, स्लो ठेवू नका, नाहीतर बुंद्यांना तेल पकडेल. तुम्हाला जसं की मी पहिलेच सांगितलेलं आहे, बुंद्याला काही सेकंदच तळून घ्यायचं आहे. जास्त तळलं की यांचा रंग वेगळा होईल. आता झारी बाजूला काढायची आहे आणि ह्या बुंद्यांना फक्त असं ढवळून घ्यायचं आहे, मग लगेच ह्याला उचलून घ्यायचं आहे. आणि अशाच पद्धतीने लाल बुंद्यासुद्धा पाडून घेऊ. पाहू शकता बुंद्या एकदम कलरफुल झालेल्या आहेत, लाल आणि हिरव्या, अजिबात तेलकट नाही झालेल्या आहेत, म्हणजे जास्त तेल पिलेले नाहीत. आता ह्या सर्व बुंद्यांना एकत्र करायचं आहे, चांगल्या प्रकारे असं एकजीव करायचं आहे. अशी कृती झाली की आता पुढच्या कृतीसाठी म्हणजे तुम्हाला आता परफेक्ट पाक बनवून दाखवतो. पाक महत्त्वाचा आहे, तो पाकेचा व्हिडिओ पूर्ण पहा तरच तुम्हाला कळेल पाक कशा पद्धतीने तयार होतो याचा. आता इथे साखरेचा पाक बनवण्यासाठी कढाई घेतलेली आहे आणि कढाईमध्ये आपल्याला साखर टाकायची आहे. ज्या वाटीने बेसन घेतलं होतं त्याच वाटीने मी ही अगोदर एक वाटी साखर टाकतो आणि ही अर्धी वाटी म्हणजे टोटल 1.5 वाटी साखर लागेल. 400 ग्राम बेसनला आपल्याला जवळपास 300 ग्राम साखर लागेल. तुम्ही ह्यापेक्षा जास्त गोड खात असाल तर 400 ग्राम बेसनला 400 ग्राम साखर वापरू शकता, काही हरकत नाही. 1.5 वाटी साखरेला आपल्याला पावणा वाटी पाणी वापरायचं आहे. साखर भिजेल इतकंच आपल्याला पाणी वापरायचं आहे. गॅस फास्ट करून फक्त आपल्याला अगोदर साखर विरघळून घ्यायची आहे. साखर संपूर्ण वितळून गेली की गॅस आपल्याला एकदम मंद आचेवर करायचा आहे. हलकीशी तार तुटायला पाहिजे इथपर्यंत आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. चमचा चालवून जवळपास 5 ते 6 मिनिटं झालेली आहेत. आता चेक करायचं आहे पाक तयार झालेला आहे की नाही. अशी प्लेट घ्यायची आहे आणि त्याच्यावर काही थेंब आपल्याला पाक सोडायचा आहे आणि या थेंबांना चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचं आहे. थंड झालं पाक की असं बोटाचा मध्ये घ्यायचं आहे. हे पहा मंडळी, अशी हलकीशी तार तुटायला पाहिजे म्हणजे पाक तयार झालेला आहे. बघा एक तार बरोबर झालेली आहे, थोड्या वेळानंतर तुटत आहे. हे पहा, आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि इथून पुढची कृती आपल्याला एकदम फास्ट करायची आहे.
आता इथे आपल्याला पाक टाकायचा आहे, पण त्या अगोदर इथे वेलची पावडर टाकायची आहे फ्लेवर चांगला येण्यासाठी. असं पसरवून टाका, असा खड्डा करायचा आहे आणि त्या खड्ड्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाक टाकायचं आहे आणि एकजीव करत जायचं आहे. थोडं पाक टाकलं की एकजीव केलं की पुन्हा आणखीन पाक टाकायचा आहे. आणि समजाच जर तुमचा पाक जास्त पुढे गेला असेल तर ह्याला जास्त वेळ भिजत ठेवायचा नाही पाकेमध्ये, म्हणजे जवळपास ह्याला 10 ते 15 मिनिटांमध्येच आपल्याला लाडू वळायला घ्यायचे आहेत. किंवा तुम्हाला लाडू वळता येत नसतील तर सर्वात सोपी आयडिया, तुम्ही अशा बुंद्या खाल्ल्या तरी काही हरकत नाही, बंद डब्यामध्ये ठेवा, महिना दीड महिना आरामात टिकतील. अगोदर ह्याला चांगल्या प्रकारे एकजीव करून घेतो मी. तर मंडळी आपण पाहू शकता संपूर्ण पाक असं बुंदीमध्ये एकजीव झालेला आहे. एक तार परफेक्ट झाली असेल तर अर्धा तास ह्याला असंच ठेवायचं आहे, म्हणजे चांगल्या प्रकारे बुंदीमध्ये पाक मुरायला पाहिजे, एकदम रसरशीत व्हायला पाहिजे. जास्त पाक पुढे गेला असेल म्हणजे जास्त प्रमाणामध्ये पाक शिजवला असेल तर 10 ते 12 मिनटं बस झाली, मस्तपैकी रसरशीत होतात आणि ह्याला अजिबात साखर सुटत नाही, इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. आता याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा साजूक तूप टाकायचा आहे किंवा 2 चमचा वापरा, तरीसुद्धा फ्लेवर एकदम जबरदस्त येईल. अजिबात तुपामध्ये न तळता 1 चमचा तुपाने सुद्धा ह्याच्यामध्ये मस्त असा तुपाचा फ्लेवर येतो. खमंग असे हे लाडू बनतात आणि एकदम रसरशीत बनतात, जिभेवर ठेवताच विरघळणारे हे लाडू नक्कीच तुम्हाला आवडतात. चांगल्या प्रकारे तुपाला सुद्धा ह्याच्यामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे आणि एक अर्धा तास ह्याला असंच मोकळं सोडून टाकायचं आहे. अर्ध्या तासानंतर लाडू वळायला घ्यायचा आहे. परफेक्ट प्रमाणामध्ये लाडू वळले जातील. 25 ते 30 मिनिटं झालेली आहे. पुन्हा एकदा एक टीप देतो तुम्हाला, पाक जर पुढे गेला असेल तर 7 ते 8 मिनिटं किंवा 10 मिनिटंच ठेवा, 12-15 मिनिटं ठेवू नका. आणि पाक तुमचा परफेक्ट झाला असेल एक तारी तर 25 ते 30 मिनिटं ठेवायची आहे, त्यापेक्षा जास्त वेळ ठेवायचं नाही. आता तुम्हाला बाइंडिंग आली की नाही ते दाखवतो. पाहू शकता असं घ्यायचं आहे, हे पहा मस्त मूठ वळली जाते आहे, म्हणजे परफेक्ट अशी बाइंडिंग आलेली आहे आणि एकदम रसरशीत झालेले आहेत हे लाडू. आता बुंद्या हातात घ्यायचा आहे आणि ह्याचा लाडू बनवून टाकायचा आहे. घरी कोण कोण असतील मदतीला, जे कोणी असतील त्यांना मदतीला घ्यायचं आहे आणि फटाफट लाडू वळून घ्यायचे आहे. आता सुद्धा हे कोमटच लागत आहेत, पूर्णपणे थंड सुद्धा झालेले नाहीत. तर पाहू शकता मंडळी, गोल गरगरीत असे हे लाडू तयार झालेले आहेत. हे पहा, अशा पद्धतीने संपूर्ण लाडू बनवून घेतो, मग तुम्हाला फायनल रिझल्ट दाखवतो. तर मंडळी 400 ग्राम बेसनने 32 लाडू झालेले आहेत. बरोबर तुम्हाला ॲक्युरेट हा माप सांगितलेला आहे. आणि लाडू एकदम मऊ झालेत बरं का, जिभेवर ठेवताच विरघळणारे आणि सहज तुटत आहेत. हे पहा, पाहू शकता जबरदस्त असे लाडू झालेले आहेत. असे बुंदीचे लाडू बनवा आणि तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मंडळी, अशा नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.